जीवन ठेवले आपण आहोत आणि त्यांचा अवमान म्हणजे राष्ट्रभक्ताचा अवमान आहे.
त्याच्यामुळे आपण आहोत, त्याच्यामुळे करा.
कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य संग्राम चळवळ
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. आवाज कुणाचा?
शिवभक्तांच्या, शिवप्रेमींच्या आणि शिवसैनिकांच्या भावना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि थोर पुरुषांबद्दल कायमच एक ॲग्रेसिव्ह आहेत आमच्या, आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये यांचा अपमान सहन करणार नाही आणि करू सुद्धा आम्ही कोणाला देणार नाही. ह्या पद्धतीने जर अपमान जो कोण करणार असेल तर हीच प्रतिक्रिया भविष्यात येईल. ही सुरुवात आहे. आम्ही कायमच सांगितलं, prashant koratkar हा नालायक माणूस ज्यांनी शिवाजी महाराजांचा अवमान केला, संभाजी महाराजांचा अवमान केला आणि आमच्या इंद्रजीतच्या घरात जाऊन घुसावून मारतो, ह्याचा बाप यायला पाहिजे इथं Kolhapur आत. आणि त्याला आज कळलं असेल की Kolhapur काय, महाराष्ट्रात काय. भविष्यामध्ये विचार करावा. जी पिलावळ निर्माण केलेली आहे ह्या सरकारने, भाजप सरकारने, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, थोर पुरुष शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करा आणि त्यांना कमी लेखा, भविष्यामध्ये ती नावं लोक विसरली पाहिजेत. परंतु भविष्यामध्ये नाही, आणि 500-1000 वर्ष झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांना कुणीही विसरणार नाही, का ते आमचे दैवत आहेत. संभाजी महाराज आमचे दैवत आहेत, शाहू फुले आंबेडकर आमचे दैवत आहेत. आणि घाणेरडं गलिच्छ राजकारण भाजपचे चाललेलं आहे. आणि एक अमित कुमार भोसले नाही, भविष्यामध्ये हजारो अमित कुमार भोसले तयार होतील. आणि भविष्यामध्ये जर कोण हे नाटक करल तर सोलापूरकर असू देत किंवा कोणी असू देत, त्यांना त्याच पद्धतीने शिवभक्तांनी, शिवप्रेमी आणि शिवसैनिक उत्तर देतील. ही सुरुवात आहे महाराष्ट्रामध्ये. एक आतापर्यंत फक्त लोक वाट बघत होती काय करायचं काय नाही करायचं, आणि अमित कुमार भोसले वकील जरी असले तर त्यांच्यातला शिवभक्त शिवप्रेमी जागा झाला आणि त्यांनी त्याला चोख उत्तर दिले. कोरटकर हे चालणार नाही महाराष्ट्रात, Kolhapur आत चालणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी इशारा दिलाय. भविष्यात असेच शेकडो शिवसैनिक शिवभक्त भविष्यात रस्त्यावर उतरतील आणि नक्की मला खात्री आहे शिवाजी महाराजांचा अपमान कुणी या महाराष्ट्रात सहन करणार नाही, ही मला खात्री आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावतीनं ह्या आमच्या लढाऊ बाणाला, शिवभक्ताला आज आम्ही त्याचा आमच्या पद्धतीने त्याला सन्मान केलेला आहे, सत्कार केलेला आहे.
कोरटकरनी कबुली दिली फोन माझाच होता म्हणून, तरी देखील सत्ताधारी पक्षातले नेते यावर बोलायला तयार नाही, प्रतिक्रिया द्यायला तयार नाही, कसं बघताय?
हे ह्या सरकारला जे पाहिजे आहे महाराष्ट्रामध्ये की विकासापासून, आपल्याला दहशतवादापासून, महागाईपासून लोकांचं लक्ष विचलित करणारं काय कारण पाहिजे, तर वेगवेगळे मुद्दे जुने म्हणजे आपल्या शिळ्या ऊत आणण्याचा प्रयत्न आहे आणि त्यातलाच हा कोरटकर आहे, prashant koratkar हा, तो सोलापूरकर आहे, त्यांची पिलावळ आहे आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र अस्थिर करण्याचं काम चाललेलं आहे. कारण त्यांना विकासाचे मुद्दे कुठले नाही आहेत. ज्या पद्धतीने सरकार स्थापन झालेलं आहे, लोकांना काय देत आहेत, काय देत नाहीत आणि देत नाहीत म्हणून लोकांचं लक्ष विचलित करणे हा प्रयत्न आहे. ही त्यांचीच पिलावळ आहे. मनात आलं तर ह्याला पाहिजे तसे मोका लावू शकतात. छत्रपती शिवरायांचा अपमान कोश्यारीने केला नाही, केला ना, अनेकांनी केला. मग हे कोण करतंय तर सगळ्यांना माहिती आहे, हे भाजपचे मंडळी करतायत. आणि ह्यापासून सगळ्यांनी शिवभक्तांनी महाराष्ट्राने सावध राहिले पाहिजे. जिथं जिथं अशी prashant koratkarची अवलाद निर्माण होईल तिथं त्यांना ठोकलंच पाहिजे, अशा भूमिकेचे आम्ही आहोत.
ओके.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.